या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या चंदनपुरी गावाच्या मंचावर सर्व मान्यवर उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, टाइम कमी आहे. येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये आपल्याला आपले लाडके उमेदवार आदरणीय प्रमोद उर्फ बंडूकाका बच्छाव यांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी खुणगाठ बांधायची आहे. दोन प्रस्थापितांच्या विरोधात एक सर्वसामान्य कार्यकर्ता या होणाऱ्या विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये आदरणीय बंडूकाका बच्छाव या विधानसभेमध्ये पोहोचले पाहिजे, असा तुम्ही आम्ही निर्धार केला पाहिजे. शिवसेनेमध्ये असताना यांनी ज्या शिवसेनेच्या उमेदवारी केले मागच्या वेळेस, त्या आदरणीय सरसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला छेद दिला आणि बंड करून बाहेर निघाले. ज्या ताटामध्ये यांनी खाल्लं त्या ताटाची यांनी शपथ घेतली आणि सांगितलं, उद्धव साहेब मी तुमच्याशी गद्दारी करणार नाही. अरे गद्दारी करून तुम्ही गुजरात मार्गे कुठे गेले ते? गुवाहाटी. वा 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 वा, काय ती हॉटेल, काय तो डोंगर, काय ती झाडी, 50 खोके एकदम ओके. कुठे गेले 50 खोके? मागच्या 5 वर्षापासून तर आतापर्यंत तुमच्या मंत्रीची 77% प्रॉपर्टी वाढली. एवढे पैसे कुठून आले? काय उद्योग होता तुमचा? तुमच्याजवळ काय होतं? आणि 77% प्रॉपर्टी तुमच्या 5 वर्षामध्ये वाढते. एवढा पैसा हा जनतेचा पैसा आहे, कृषी मंत्री असताना पैसा आहे, तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचे पैसे आहेत, रस्त्यांचे पैसे आहेत, गटारीचे पैसे आहेत, मुत्रीचे पैसे आहेत, संडासांचे पैसे आहेत. तुम्हाला या विधानसभेमध्ये माननीय मंत्री महोदय पैसे देईल, पैसे घेऊन घ्या. काय जो भाव फुटेल तो भावाप्रमाणे पैसे घ्या, मोजून घ्या, कारण ते पैसे आपले आहेत, जनतेचे आहेत. आणि शपथ दिली, शपथ घेऊन घ्या. बेंबीला थूक लावा, शपथ लागत नाही.
या ठिकाणी एवढंच सांगतो आणि मी इथं वेळ कमी असल्यामुळे 17 तारखेला वडेलला माझ्या गावाला विजय सभेसाठी तुम्ही सर्वांनी हजर राहायचंय. हे टेलर आहे, पिक्चर आपी बाकी आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, या विधानसभेमध्ये आपल्याला बंडू काका दिसला पाहिजे. प्रथमतः मी शेवट का असेना या चंदनपुरी गावाच्या भूमीला माझं नतमस्तक होतो, एवढं बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.